नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल की maharashtraमध्ये लाडक्या बहीण योजनेअंतर्गत मे महिन्याचा हप्ता केव्हा पडणार आणि किती पडणार याची वाट प्रत्येक महिला पाहते. पण राज्य सरकार प्रत्येक महिलांना अपात्र कसं करायचं याकडे लक्ष देत आहे. म्हणजे सुरुवातीला पाहायला गेलं तर 1500 मिळणार का 2100 मिळणार, प्रत्येक महिलेला पडलेला प्रश्न आहे. मग खरंच प्रत्येक महिलांना माहीत झालं पाहिजे 1500 मिळणार आहेत का 2100 मिळणार आहेत का ते सुद्धा गायब होणार आहेत. याचं कारण पाहायला गेलं तर लाडक्या बहिणीसाठी कशा प्रकारे इतर विभागांचा निधी वळवला जातोय, सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवला कोणासाठी, लाडक्या बहीण योजनेसाठी. मग खरंच ladkibahinyoujna कायमस्वरूपी लागू राहणार आहे का या ठिकाणी बंद होणार आहे? कारण सध्या पाहायला गेलं तर राज्य सरकारकडे तेवढा सध्या पैसा शिल्लक नाहीये. पण सध्या डोळ्यासमोर दिसतीये ती म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक. ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि महानगरपालिका यांच्या ज्या निवडणुका होणार आहे याच्यामध्ये कुठलीही लाडकी बहीण नाराज होता कामा नये हाच विचार सध्या राज्य सरकारमध्ये दिसतोय. याचं कारण पाहायला गेलं लाडकी बहीण नाराज होऊ नये म्हणून केंद्र सरकारकडे राज्य सरकारने प्रस्ताव पाठवलाय जवळपास 125 कोटी रुपयांचा. कारण प्रत्येक महिन्याला लाडक्या बहीण योजनेसाठी 3900 कोटीच्या आसपास पैसा लागतोय. म्हणजे याचा अर्थ प्रत्येक महिलांना 1500 रुपये द्यायला सुद्धा सध्या जड जाते. फक्त 2100 रुपयाची जी महिलांना आशा लावली होती ती तर 100% धूळ खातच बसेल याची प्रत्येक महिलांना 100% माहिती आहे. म्हणजे या ठिकाणी 1500 रुपये देण्यासाठी सुद्धा राज्य सरकारला सध्याच्या काळात जड जात आहे. आणि इतर विभागांचा निधी वळवण्यामध्ये कशा प्रकारे राज्य सरकारमध्ये भांडण तंटे सुरू आहेत हे तुम्ही पाहिलं असाल. कारण याच्यामध्ये लाडकी बहीण जर खुश राहिली तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कशा प्रकारे त्यांना मते वळवता येतील हे 100% माहीत असल्या कारणामुळे प्रत्येक वेळेस लाडक्या बहिणीसाठी इतर विभागांचा निधी वळवला जातोय का? सुरुवातीला सत्तेतील काही मंत्री म्हणतात आमचा निधी वळवला, पण त्यांना पक्षांच्या अध्यक्षाने महत्त्वाचं सांगण्यात आलं की लगेच म्हणतात आमचा निधी नाही वळवला. म्हणजे याचा अर्थ त्यांनीच आरोप करायचा लाडक्या बहिणीसाठी निधी वळवला आणि त्यांना जर पक्षाध्यक्षांचा आदेश आला तेव्हा म्हणायचं की आमचा निधी नाही वळवला. म्हणजे अशा प्रकारचे घराणे फक्त सत्तेसाठीच आहेत का? कोणाला मंत्रिपद हवंय, कोणाला सत्तेत जायचंय, कोणाचे भ्रष्टाचार उघडकीस येऊ नये म्हणून असा कार्यक्रम करायचा आहे, कोणाचे घोटाळे उघडकीस येऊ नये म्हणून सत्तेत जायचंय. म्हणजे अशा प्रकारचा कार्यक्रम करून भोळ्या भाबड्या लाडक्या बहिणींना कशा प्रकारे प्रत्येक महिन्याला पैसा टाकला जातोय आणि त्यांची मते वळवल्या जाते येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तुम्हाला दिसेलच.
म्हणून या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेअंतर्गत 2100 रुपयाचा बोलबाला चालू होता आणि 2100 रुपयाचा बोलबाला प्रत्येक महिलांना आशा दाखवली आणि प्रत्येक महिलांना वाटलं 2100 रुपयाचा हप्ता मिळेल, पण 2100 रुपये जाऊ द्या, 1500ही गेले, कारण काही महिलांना याच्यातून अपात्र केलंय. कारण यांना सुरुवातीला या महिलांना अपात्र करायचंच नव्हतं, कारण त्यांना पाहिजे होती ती मते. मग आता सध्या अपात्रतेसाठी अटी का दाखवल्या जात आहेत? सुरुवातीला अटी होत्या सांगितल्या जाते, मान्य आहे सुरुवातीला अटी होत्या, मग सुरुवातीला अटी होत्या तर त्या आता जाग्या का झाल्या? सुरुवातीलाच का जाग्या झाल्या नाहीयेत? मग सुरुवातीला पाहिलं कारण त्यावेळेस होतं विधानसभेचं इलेक्शन आणि आता डोळ्यासमोर आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि येत्या काळामध्ये या महिलांना 100% 1500 रुपयाचा महिना मिळणार म्हणजे मिळणार. जोपर्यंत निवडणुका होत नाहीत तोपर्यंत हा महिना चालूच राहणार आहे. पुढे भविष्यामध्ये जर सरकारकडे पैसा कमी पडला तर याचं काही खरं नसेल, कारण सध्या राज्य सरकारला प्रत्येक महिन्याला जवळपास 3900च्या आसपास कोटी रुपये लागतायत लाडक्या बहीण योजनेसाठी आणि त्यामुळेच केंद्र सरकारकडे कर्जाची मागणी केली आहे. म्हणून सध्या पाहायला पाहिजे लाडक्या बहीण योजनेसाठी पैसा कुठून आणायचा, कसा गोळा करायचा, त्याचीच सध्या धावपळ चालू आहे. कारण सर्वाधिक जास्त मतांचा कोटा महिलांच्या बाबतीत जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने वळवला आहे. याचं कारण महिलांना आशा अभिलाषा दाखवायची. आता 1500च्या ऐवजी 2100 रुपये काही दिवसांनी मिळणार आहे, पण ज्या महिलांना 1500 मिळत आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी अपात्र केल्या जात आहे. मग अपात्र करण्यासाठी त्यांनी अनेक अटी लावलेल्या आहेत, सुरुवातीलाच आहेत, फक्त जाग्या झाल्यात आता, कारण सध्या तिजोरीमध्ये पैसा नाहीये म्हणून या अटी व शर्ती जाग्या झाल्या. मग पाहायला गेलं तर सध्या काही ठिकाणी अनेक महिला अपात्र होत आहेत, काही महिलांचा पैसा काटला जातोय. ह्या सगळ्या कुठेतरी गोष्टी थांबल्या पाहिजेत. या महिलांना पैसे मिळाले सुरुवातीला का मिळाले हे सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण सुरुवातीला ज्या महिलांना पैसे मिळाले त्या महिलांना सुद्धा कळालं पाहिजे की त्यावेळेस विधानसभेचं इलेक्शन होतं, विधानसभेची निवडणूक होती आणि येणाऱ्या काळात या महिलांना 1500 का मिळणार, तर भविष्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. सरकार 100% लाडक्या बहीण योजनेअंतर्गत त्यांना पाठिंबा देते, पण सरकारकडे सध्या पैसा नाहीये, ते कोणाला सांगू वाटत नाहीये, कारण राज्य सरकार सोशल मीडियामध्ये सांगते की त्यांच्यासाठी आमच्याकडे पैशाची तरतूद केलेली आहे आणि जर पैशाची तरतूद केलेली असेल तर केंद्र सरकारकडे आपण कर्जाची मागणी केली यासाठी, कारण आपल्याकडे पैसा शिल्लक नाहीये. म्हणजे माणसाचं पितळ उघडं पडायले पण त्यांना ते पितळ उघडं पडू द्यायचं नाहीये. पितळ जर उघडं पडलं तर हे लोक आपल्याला बोलतील तुमच्याकडे पैसा नसेल तेव्हा तुम्ही या योजनेचा बोलबाला का केला.
या योजनेचा बोलबाला केल्यामुळे अनेक विभागांचे निधी वळवल्या जात आहेत, त्या विभागांचा निधी खर्च केला जातोय आणि त्या विभागांना वाऱ्यावर सोडल्या जातोय. सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवला, त्यांचा पैसा खर्च केला, मग सामाजिक न्याय विभागाने कोणत्या पैशाचा खर्च करायचा, कोणत्या समाजावर न्याय द्यायचा? सगळ्या समाजावर जर अन्याय होत असेल तर या ठिकाणी प्रत्येक विभागाचा निधी तुम्ही वळवला असेल तर या ठिकाणी लोक ते शांत बसणार नाहीत. म्हणून या ठिकाणी राज्य सरकारकडे मेहरबान करून एक विनंती आहे की सामाजिक न्याय विभाग असो किंवा इतर कोणताही विभाग असो, त्या प्रत्येक विभागाच्या अंमलबजावणीसाठी ज्या निधींची तरतूद केलेली आहे त्या निधींचं वाटप त्या विभागाला झालं पाहिजे, कारण त्या विभागाचा विकास करायचा असेल तर निधीची तरतूद केली पाहिजे. मग याच्यामध्ये पाहिलं असेल तुम्ही, पाहायला गेलं तर अनेक योजना आहेत, जसं की आदिवासी विभागांसाठी आहे, जसं बघितलं असेल दुर्बल घटकांसाठी काही योजना आहेत. मग याच्यामध्ये अण्णासाहेब पाटील योजना आहे, यांचा तर या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा एक रुपया टायमिंगला मिळत नाही, योग्य वेळेला कधीच नाही. ज्यावेळेस शेतकऱ्याने फाशी घेतली त्यावेळेस त्याच्या अकाउंटला पैसे पडतात, पण ज्यावेळेस शेतकऱ्याला कर्ज पाहिजे त्यावेळेस बँका कर्ज देत नाहीत. ज्यावेळेस शेतकऱ्यांचा पीक विमा मिळायला पाहिजे त्यावेळेस शेतकऱ्यांना पीक विमा मिळत नाही. ज्यावेळेस त्याची आत्महत्या होती त्यावेळेस त्याच्या अकाउंटला पैसे पडतात. याला कुठेतरी राज्य सरकारने विचारात घ्यायला पाहिजे आणि शेतकऱ्यांना जेव्हा पैशाची गरज असेल, पीक विम्याची गरज असेल तेव्हा राज्य सरकारने त्यांना मदत केली पाहिजे. जर एखाद्या वेळेस पाऊसकाळ जास्त झाला आणि त्या शेतकऱ्याचे पूर्णतः पीक वाहून गेलं तर त्या शेतकऱ्यांना तात्काळ विमा मिळाला पाहिजे, याची सुद्धा राज्य सरकारने तरतूद करून ठेवायला पाहिजे. ज्यावेळेस शेतकऱ्यांना शेती कसण्यासाठी कर्जाची गरज आहे त्यावेळेस प्रत्येक बँकांनी त्यांना कर्ज दिलं पाहिजे, याची राज्य सरकारने तरतूद केली पाहिजे. maharashtra मध्ये बेरोजगार युवकांना रोजगार मिळवून देण्यासाठी प्रत्येक वेळेस रोजगार उपलब्ध करून द्यायला पाहिजे, याचा विचार करायला पाहिजे. फक्त एकाच गोष्टीवर फोकस करून आपली सत्ता चालवण्यासाठी हा कारभार जास्त दिवस चालत नसतो. जनतेच्या लक्षात येतं, जनता अजून सुद्धा तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे. फक्त या जनतेचा विचार करणं सोडू नका, या जनतेला साथ द्या, या जनतेला कुठंतरी मदतीचा हात द्या. यासाठी सर्व जनतेतून कळकळीची विनंती आहे, प्रत्येक विभागाला योग्यरित्या निधी दिला पाहिजे आणि प्रत्येक व्यक्तींना ज्यावेळेस त्या पैशाची गरज असते त्यावेळेस तुम्ही त्या पैशाची मदत केली पाहिजे. यावेळेस या सगळ्या गोष्टी का सांगाव्या लागतायत, कारण प्रत्येक युवकाकडून एकच गोष्टी ऐकायला भेटते, ती म्हणजे या योजना फक्त कागदपत्री आहेत, त्या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी खरंच राज्य सरकारकडे निधी नाहीये का? राज्य सरकारकडे निधी नसेल तर या योजना नेमक्या काढल्या का? यासाठी लोकांना या ठिकाणी आपण विश्वासात घेतलंय, त्या विश्वासाचा विश्वासघात करू नका, हीच मागणी या व्हिडिओच्या मार्फत आहे. एवढंच सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवलाय. ठीक आहे, थांबतो, धन्यवाद.